गौरव मानकर आणि पंकज पाटील तसे हे माझे माजी विद्यार्थी आहेत, पण माजी विद्यार्थ्यांपेक्षा हे माझे मित्र जास्त आहेत. आणि भारतीय जनसंचार संस्थेतून जेव्हा हे पासआउट झाले, त्या अगदी नोकरीसाठी दिलेल्या पहिल्या इंटरव्ह्यूपासून मी या धडपडी मुलांना ओळखतो. खरं म्हणजे विदर्भातली जी आपली काळी माती आहे, या काळ्या मातीच्या बसाल्टपासून बनलेली यांची एक व्यक्तिमत्व आहे आणि त्या काळ्या मातीची धडपड मी यांच्यामध्ये सतत बघतो. आज ETVपासून चालू केलेला प्रवासाच्या नंतर at post Marathi म्हणजे किती सुंदर नाव आहे. ही at post Marathi नावाची जी संकल्पना आहे ही त्यांच्या स्वतःच्या संघर्षाने उभी केलेली संकल्पना आहे. आणि गेल्या काही 5-10 दिवसांपासून मी असं बघतो आहे की या दोघांनी जे इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत त्यामधला कंटेंट, त्याच्यामधली दिशा ही अत्यंत सुंदर आहे. आणि आज मला एक शिक्षक म्हणून तर यांच्याबद्दल एक अभिमान आहेच, परंतु मित्र म्हणून मी यांना इतक्या मनापासून शुभेच्छा देण्याचा आज इच्छा होते आहे की at post Marathi आणि त्यांनी थोड्या वेळ पूर्वी मला जे कन्सेप्ट त्यांच्या मनातले सांगितले की त्यांना कोणापर्यंत पोहोचायचं आहे, कुठले प्रश्न उपस्थित करायचे आहे, कुठल्या प्रश्नांना वाचा फोडायची आहे आणि माध्यमांच्या साहित्यातून जे काही निर्माण करायचं आहे त्याची जी दिशा आणि रूपरेषा त्यांच्याजवळ आहे ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे at post Marathi आणि याच्यासोबत पडद्याच्या मागे राहून जे काही टीम मेहनत करेल त्या सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहे. या माध्यमातून मी आपणा सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की या होतकरू तरुणांसाठी नाही तर यांचा जो प्रयत्न आहे जिथपर्यंत हे पोहोचू इच्छितात त्यांच्या प्रयत्नांना सार्थक करण्यासाठी आपण सर्वांनी उभं राहायला पाहिजे. मी आज ग्वाही देतो की मी पर्सनली या मुलांच्या मागे उभा आहे आणि यांचा जो सुंदर कंटेंट आहे तो आपणा पुढे काही काळातच जो येणार आहे त्याच्यातून आपण यांची परिश्रम बघाल. आणि ॲट पोस्ट मराठीला मी खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. खूप पुढे जा.